खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी लाडकी बहीण योजनेच्या 17व्या हप्त्यासंदर्भात म्हणजेच नोव्हेंबरच्या हप्त्यासंदर्भात एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. लाडक्या ताईंनो, सर्व सरसकट पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यावर 1500 रुपये लवकरच जमा होणार असल्याची माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. आणि हे जे पैसे आहे तर तुमच्या खात्यावर निवडणुकीच्या अगोदर जमा होणार का अशी आशंका आता व्यक्त केल्या जात आहे. तर निवडणूक समोर असल्या कारणाने निवडणुकीच्याच अगोदर लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबरचा हप्ता आमच्या खात्यावर जमा करावा अशी मागणी सुद्धा आता लाडक्या बहिणींकडून होत आहे. तर त्यांची मागणी पूर्ण होते का हे सुद्धा पाहावं लागणार आहे. तर लाडक्या ताईंनो, तुम्हाला आता KYC न करता तुमच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. KYC ची सध्याच गरज नाही. KYC साठी तुम्हाला 31 डिसेंबर पर्यंतचा वेळ देण्यात आलेला आहे. तर सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी आनंदाची बातमी, तुमच्या खात्यावर निवडणुकीच्या अगोदर हे पैसे जमा होण्याची शक्यता आता वर्तवल्या जात आहे. असेच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी थोडक्या शब्दात पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.